एम्स स्कूल कवठे महांकाळ येथे वार्षिक क्रीडा स्पर्धेस प्रारंभ. श्री अंबिका मंडळ संचलित एम्स स्कूल कवठे महांकाळ या ठिकाणी वार्षिक क्रीडा स्पर्धेस सुरुवात झाली. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एम्स स्कूल सदैव तत्पर असते. म्हणूनच एम्स स्कूलतर्फे मुलांमध्ये असणारी खेळाडू खिलाडू वृत्ती यासाठी वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये धावणे, खो खो, कबड्डी, कोन कलेक्टिंग, डॉजबॉल, बेडूक उड्या, लांब उडी, उंच उडी, रिले, गोळाफेक, थाळीफेक, लंगडी, क्रिकेट यासारख्या क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला. सुरुवातीस आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्कूलच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मुलांनी त्यांना दिलेल्या हाऊसनुसार संचलनाद्वारे मानवंदना देण्यात आली. तसेच ज्योतद्वारे मानवंदना देऊन शपथ घेण्यात आली. तसेच विविध क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. या क्रीडा स्पर्धेमध्ये विविध मैदानी खेळ व वैयक्तिक खेळांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमास क्लास वन अधिकारी सूरज गावडे उपस्थित होते. त्यांनी एम स्कूलच्या उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. तसेच कवठे महांकाळ नगरपंचायत नूतन नगराध्यक्षा शीतल पाटील उपस्थित होत्या. त्यांनी विविध खेळाविषयी माहिती दिली. एम स्कूलच्या दि मार्गदर्शिका शीतल गुरव मॅडम यांनी एम स्कूलमधील शिस्त, उपक्रम याची माहिती दिली. तसेच संस्थेचे सचिव वैभव गुरव यांनी मुलांना खेळाचे, व्यायामाचे महत्त्व सांगून पुढील उपक्रमास शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, देशिंग गावचे सरपंच प्रवीण पवार, बोरगाव गावचे Sarpanch Smita Patil, कुकटोळी गावच्या उपसरपंच स्वाती देसाई, संस्थेचे अध्यक्ष Balasaheb Gurav, उपाध्यक्ष सुभाष जाधव, संचालक महादेव रसाळ, विभाग प्रमुख M T Khot, Sunanda Gawade, D K Balaji, प्राध्यापक doctor Abasaheb Shinde, मुख्याध्यापक वैभव Patil, Babasaheb Hazare, Pramod Kadam, Sandhyarani Nikam, Vaishali Khandekar, Sarika Dikshit, Sapna Gujale, Renu Shinde, Seema Mane, Savita Pandhare, Rani Waghmode, Priyanka Athawale, Sadhana Dhere, Mohan Harge, Vijay Mohite तसेच सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
Forward. The third house is Mars, yellow. Mars house who indicates the yellow house color. You, you consider it and cheerful. Yellow is the color of sunshine, hope and happiness. Yellow color brightens everything. And our fourth house is blue. Yellow house who indicates
नूतन नगराध्यक्ष शीतल पाटील मॅडम, बोरगावचे सरपंच अ, स्मिता पाटील मॅडम, देशिंगचे सरपंच पवार सर, आपले संस्थेचे उपाध्यक्ष जाधव साहेब, संचालक महादेव रसाळ सर, अ, आपले संस्थेचे सचिव वैभव सर, पालक प्रतिनिधी आणि माझे उपस्थित इथं उपस्थित असलेले सर्व चिमुकले आणि माझा शिक्षक स्टाफ. आज एम स्कूलमध्ये आज वार्षिक क्रीडा स्पर्धाचं नियोजन केलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे एम स्कूलच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते.
आपण दरवर्षीप्रमाणे हा वार्षिक क्रीडा महोत्सव आपण इथं घेत असतो. दरवर्षी नवीन नवीन काही नाही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आमची मुलं नर्सरीपासून आपलं नाईन्थ स्टँडर्ड पर्यंत आपलं स्कूल इथं एम स्कूलमध्ये आपलं वर्ग भरत आहेत. त्याच्यामध्ये मॅडमनी म्हणले किंवा सरांनी म्हणले की मुलं मोबाईलचा वापर जास्त करतात. पालकांचं खूप मोठं टेन्शन आहे की मुलं मोबाईलचा वापर करतात. पण मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या स्कूलमध्ये सर, मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या स्कूलमधले विद्यार्थी जे आहेत मोबाईलला हातही लावत नाही. कारण मला वाटतं इथे उपस्थित पालकवर्ग इथे उपस्थित आहेत, त्यांनाही तुम्ही विचारलं तर म्हणजे हे होईल की विद्यार्थी जे आहेत की सांगितलेलं असतंय की बाबा विद्यार्थ्यांनी जर घरी मोबाईल घेतला तर पालकांनी फोन करून सांगायचे की शिक्षकांना की बाबा मुलं मोबाईल घेतात, दुसऱ्या दिवशी मुलांचा मोबाईल बंद. मुलं आमच्या इथं जे एम स्कूलमध्ये आहे, मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या इथं बौद्धिक बरोबर शारीरिक सुद्धा इथं घेतलं जातं. त्याचबरोबर मुलांचं जे मनोरंजन म्हणजे नुसतंच पुस्तकी नॉलेज त्यांना दिलं जात नाही, त्याच्याबरोबर प्रॅक्टिकल नॉलेज त्यांना दिलं जातं. आज खरं पाहिलं तर जे मगाशी मॅडमनी म्हणल्याप्रमाणे की जे पारंपरिक खेळ आहेत ते सगळे विस्कळीत होत चाललेले आहेत. पण आपल्या एम स्कूलमध्ये पारंपरिक खेळ सुद्धा घेतले जातात, आत्ताचे नवीन सुद्धा खेळ घेतले जातात. मग त्याच्यामध्ये तुमचं विट्टी दांडू असू दे, मार्बल म्हणजे गोठ्यांचे जे गेम आहेत त्याच्यामध्ये सुरपाट्या असू देत, जिबली असू दे, अशा पद्धतीचे गेम आपण मुलांना घेतो. कारण ह्या गेमचा मुलांना विसर पडत चाललेला आहे. पण एम स्कूलमध्ये त्या गोष्टी केल्या जातात. अगदी व्यायाम, मगाशी तुम्ही बघितलं असेल की मुलांनी योगा वगैरे कशा पद्धतीने केला की डेली आपल्या स्कूलमध्ये म्युझिकवरती असू दे किंवा त्याच्यामध्ये ह्या सगळ्या पद्धतीचे योगाचे प्रकार आपण एम स्कूल स्कूलमध्ये घेतले जाते. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचंही आपल्या स्कूलमध्ये नियोजन केलं जातं. अगदी मला वाटतं दिवाळीनंतर एक आठ दहा दिवसाची सुट्टी त्यांना मिळालेली आहे आणि त्याच्यामध्येच त्यांनी काय केलं आहे की त्याच्यानंतर लवकर स्कूल चालू करून आपण स्पर्धा परीक्षेचंही त्यांना मार्गदर्शन मुलांना करत असतो. डेली तास त्याचे होत असतात. आज एन एस एस मध्ये आपल्या ह्याच्यामध्ये मुलं राज्यात असू दे, जिल्ह्यात असू दे, मुलं आपले बसलेले आहेत. त्याचबरोबर स्कॉलरशिपमध्येही ते पास आउटचा रेशो आहे. खरं पाहिलं तर आज माझे जे विद्यार्थी आहेत आणि माझे जे शिक्षक आहेत, हे जे आपण वार्षिक क्रीडाचं इथं नियोजन आपण केलेलं आहे ते आज तुम्हाला दिसते की बाबा एवढं ग्राउंड छान आहे किंवा काही, पण ह्याची मेहनत गेली पंधरा दिवस झालं चालू आहे. त्याच्यामध्ये आम्हाला बापूंचंही सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने लागलं, वैभव सरांचंही चांगल्या पद्धतीने लागलं की जी आम्हाला इथं ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं आहे किंवा खाली जे नियोजन केलेलं आहे त्यांनी आम्हाला जागा मुलांना, तुम्हाला काय करायचंय आम्हाला सांगा, आम्ही ते करून करून देऊ, पण तुमची तयारी तुम्ही आम्हाला दाखवली गेली पाहिजे. त्याच पद्धतीने माझ्या शिक्षकांनी असू दे किंवा विद्यार्थ्यांचं पण खूप मोठं सहकार्य आहे की त्यांनी छान पद्धतीने ग्राउंडचं नियोजन आता तुम्हाला दिसलेलंच आहे आणि त्या पद्धतीने, कारण याची साक्षीदार मी आहे, मी कंटिन्युटी ह्या शाळेमध्ये येत असते, याचं नियोजन या शाळेचं बघत असते, त्यामुळे मला स्टाफचा असू दे, विद्यार्थ्यांचा असू दे, चांगला सपोर्ट मला मिळतो आहे. त्यामुळेच मी हे चांगल्या जोमाने स्कूल चालवत आहे आणि इथून पुढे सुद्धा त्यांची प्रेरणा, त्यांचं साथ मला मिळत जावे हीच मी अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द थांबवते. आणि त्याच्यानंतर त्यांना पुढील वाटचालीसाठी म्हणजे जे क्रीडाचे आपले पुढे गेम होणार आहेत त्यांच्यासाठी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय Maharashtra.